नाशिक नांदगाव शहरातील शनी मंदिर परिसरातील अतिक्रमण काढण्याची मागणी. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव शहरातील शनी मंदिर परिसरातील अतिक्रमण हे वाढतच चालले आहे. या अतिक्रमणाचा नागरिकांसह वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. या अतिक्रमणावर प्रशासनाने त्वरित कारवाई करावी अशी एकमुखी मागणी करण्यात येत आहे. नांदगाव शहरातील शहरासह शनी मंदिर, गांधी चौक परिसरात दुकानधारकांनी आपल्या दुकानांच्या समोर 5 ते 7 फुटापर्यंत अतिक्रमण करून आपली दुकाने लावली आहे. वाहन चालकांना दुकानासमोर वाहन लावणे जिकरीचे होते. शनी मंदिर स्टॉप जवळ अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सर्वसामान्य नागरिकांना याचा त्रास सोसावा लागत आहे. नांदगाव शहरासह शनी मंदिर, गांधी चौक येथे मोठ्या थाटात दुकाने सजवली जातात. परिसरातील दुकानदारांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले आहे. यावर नांदगाव नगरपालिका प्रशासनाने त्वरित कारवाई करावी अशी मागणी नागरिकांसह वाहनधारक करीत आहे.
सदर मनमाडचा पूल पडल्यामुळे अवजड वाहनांची वाहतूक येवला मार्गे नांदगाव तालुक्यातून जात असल्याने आम्हा रिक्षावाल्यांना रस्त्यावर वाहने लावू देत नाहीत प्रशासन. व आम्ही ते वाहने थोडे आतमध्ये घेतल्यानंतर नांदगावमध्ये जे अतिक्रमण आहे गल्ली बोळात गावात, त्यांच्यावर प्रशासन काही कारवाई करत नाही का? आम्हा गरिबांवरच अन्याय का होतो? बाकीच्यांकडे कोणी बघत नाही. हा दुजाभाव होतोय, याच्याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे व खबरदारी घ्यावी.
शनी मंदिर परिसरातलं जे अतिक्रमण आहे ते काढण्यात यावे आणि आम्हाला जागा करून द्यावे.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी अनिल धामणे, नांदगाव, जिल्हा नाशिक.